सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील लक्ष्मी आणि पार्वती औद्योगिक वसाहतीत नवीन सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं मुंबईमध्ये MIDCच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात बैठक झाली. CETP प्रकल्प लवकर आणि पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यास इचलकरंजीतील नदी प्रदूषणाचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल.
पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी इचलकरंजी तसंच लक्ष्मी आणि पार्वती औद्योगिक वसाहतीत अत्याधुनिक सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. त्यासाठी 529 कोटींच्या प्रकल्प अहवालास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आहे. नव्या 3 अत्याधुनिक CETP प्रकल्पांना वस्त्रोद्योग आणि पर्यावरण विभागाकडून प्रत्येकी 25% आणि उद्योग विभागाकडून 50% अनुदान मिळणार आहे. त्यातून इचलकरंजीत 15 MLDचा आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील 5 MLDचा CETP प्रकल्प उभारला जाईल. तर पार्वती औद्योगिक वसाहतीत 5 MLD क्षमतेचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं आणि वेळेवर उभारावेत यासाठी मुंबईत बैठक झाली. आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील CETP प्रकल्प पूर्ण क्षमतेनं चालवले जात असल्याचं सांगत नवीन प्रकल्पही त्याच क्षमतेनं चालवले जातील अशी ग्वाही दिली. या बैठकीला उद्योजक गिरीराज मोहता, अजित डाके, संदीप सागावकर, संदीप मोघे, तुषार सुलतानपुरे उपस्थित होते.